रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहेत आणि एकदम म्हणजे नवीन आयडिया मी तुम्हाला इथं देते. तर बघू शकता हा जो काही आहे तो छोटासा गळा आहे. ब्लाऊजवरती आपले असे छोटे छोटे गळे येतात, तसंच पॅच येतात. तर कस्टमरने आपल्याला प्लेन ब्लाऊज आणून दिलेला आहे, प्लेन ब्लाऊज पीस. आणि बॅक पार्टवरची फक्त खालच्या बाजूला जो पट्टा आलेला आहे ब्रॉड तो, आणि गळ्यावर छोटीशी डिझाईन होती. तर हा अगदी छोटासा गळा आलेला आहे. तर त्याला मी काय केलेलं आहे, बरोबर कट करून आता आजूबाजूने मी त्याला फोल्ड करून घेणार आहे. एकदम फिनिशिंगमध्ये मी त्याला टिप टाकून घेते. दोन्ही बाजूचा कापड मी इथं फोल्ड केलेला आहे. तर छोटासा हा जो काही गळ्याचा आपली डिझाईन आहे याचा आपण कशा पद्धतीने वापर करू शकतो हेच मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत सविस्तर सांगणार आहे किंवा दाखवणार आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे आणि एक नवीन आयडिया देखील तुम्हाला मिळणार आहे. अगदी छोट्या छोटे जरी गळे आले एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये तर तुम्ही त्यांना अशा प्रकारे देखील डिझाईन करू शकता आणि डीप नेकमध्ये बनवू शकता. एवढा छोटासा गळा डीप नेक कसा करायचा हेच आपण इथं बघणार. तर बघा, जी बॉर्डर होती बॅक पार्टला आलेली त्याचं मी खालची जी बॉर्डर आहे ती कट केलेली आहे आणि तिला देखील मी दोन्ही बाजूला फोल्ड केलेला आहे. आता इथं बघा, मी बॅक पार्ट अशा प्रकारे सिंपल असे गोल गळ्यामध्ये तयार केलेला आहे. आता हा जो काही छोटासा गळा आहे त्याला बरोबर आपल्याला मॅच करायचा आहे, घडी घालायची आहे आणि सेम सारख्या आकारात आपण त्याला कट करणार आहेत. एवढंसं पण लहान मोठं पार्ट आपलं कट व्हायला नको. बघा, आता मी मधून कट लावलेला आहे. मधून कट लावल्यानंतर मी हा जो काही छोटासा गळा होता त्याला अशा पद्धतीने असं ठेवलेला आहे, म्हणजे त्याचा आपण अशा पद्धतीने वापर करणार आहेत. मार्किंग करून घेतली मी, आपल्याला कुठून कसं वाकवायचं आहे त्याला किंवा फिरवायचं आहे, डिझाईन जशी जाते तसंच आपल्याला त्याला घ्यायचं आहे. सारखं माप यायला हवं म्हणून दोन्ही बाजूचं माप चेक करायचं आणि आता आपण ते पॅटर्न बाजूला ठेवलेलं आहे. आता ही जी पट्टी तयार केलेली आहे आपण, या पट्टीला आपण ते निशाण लावलेलं आहे. तिथून आता ही जी पट्टी आहे आपली बॉर्डर आपण तयार केली, एक प्रकारे लेसच म्हणूया आपण याला, लेस तयार केलेली आहे. तर ही एक इंचाची लेस तयार झालेली आहे, एक ते सव्वा इंच. तर मी सर्वप्रथम बाहेरच्या बाजूला टीप टाकते. तुम्ही बघू शकता मी सर्वप्रथम बाहेरच्या बाजूला टीप टाकते, कारण का तर बाहेरची बाजू आपली ही पसरट असते आणि मग आतल्या बाजूला जर आपण सर्वप्रथम टीप टाकली तर बाहेरच्या बाजूला व्यवस्थित अशी फिनिशिंग येत नाही. तर आता आपण इथं आतमधल्या बाजूला टीप टाकणार. गोल आकारावरती ॲटोमॅटिक न कळत प्लेट येणार आहेत. छोट्या छोट्या अशा प्लेट्स येतील की ज्या आपल्याला दिसणार सुद्धा नाही आणि ब्लाऊजला फिनिशिंग देखील एकदम छान अशी इथं आपल्याला मिळत असते. जेव्हा पण तुम्ही ब्रॉड बॉर्डर लावत असतात तेव्हा ह्या पद्धतीने लावा, म्हणजे छानपैकी अशी लावली जाते.
आता आपण हा जो काही गळ्याचा अर्ध पार्ट कट केलेला आहे तो अशा पद्धतीने इथं असा अटॅच करणार. तर बघा माझ्या बॉर्डरचं थोडंसं टोक बाहेर येते तर मी ते थोडं उचलून कट करणार आहे, म्हणजेच की ह्या बॉर्डरखाली ती बॉर्डर देखील आपली कवर होणार आहे. बघू शकता ही जी गळ्याची बॉर्डर होती ती अर्धा इंचाची आणि आपण जी गळ्याला लावून घेतली आता पट्ट्यामधून काढलेली ती सव्वा इंचाची बरोबर तयार झालेली होती. बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये मी ह्या बाजूला लावून घेतलेली आहे, तसंच ह्या बाजूला देखील लावणार आहे. आणि हा जो कॉर्नर माझ्याने अटॅच झाला त्याला मी थोडं ओपनरच्या मदतीने उसवत बरोबर असं क्रॉसमध्ये कटिंग करणार आहे की जेणेकरून आपल्याला ही जी बाहेरची बॉर्डर आहे तर बघा छोट्याशा गळ्याला जो वर्क आलेला होता त्या वर्कचा देखील आपण अशा प्रकारे वापर करू शकतो. हीच आयडिया मी तुम्हाला इथं देते. अगदी प्लेन पीस आपल्या कस्टमरने आपल्याला आणून दिला आणि हे डिझायनर पीस देखील त्यांचेच होतं, पण कापड एवढा खास नसल्यामुळे त्यांनी तोच ब्लाऊज पीस शिवून न घेता आपल्याला दुसऱ्या ब्लाऊजवरती सर्व काही जे होते ते पॅचेस असे लावायला सांगितले आणि डिझाईन तुम्हाला पटेल तशी घ्या म्हणून मला जसं सुचलं तशी मी इथं एकदम न्यू अशी डिझाईन तयार करून तुम्हाला दाखवलेली आहे. आता हा जो काही पट्टा शिल्लक आहे त्याला आपण बॅक पार्टवरती टक्स वगैरे सर्व काही घेतलेलं आहे आपलं, म्हणजे बॅक पार्ट आपलं पूर्ण तयारच होतं. तर त्याच्यावर आपण हा पट्टा अशा पद्धतीने खालच्या बाजूने असं फोल्ड करत बरोबर पाव इंच असं फोल्ड केलेलं आहे. तसंच आता वरच्या दिशेने देखील आपण याला फोल्ड करून फिनिशिंग करणार आहेत. तर खूप सुंदर आणि एकदम युनिक अशी डिझाईन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मैत्रिणींनो, शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.